Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस नाईक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. मोटरसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी एक लाखाची लाच मागून तडजोडीअंती पन्नास हजार रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंध विभागाने त्या पोलिसाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजीनाथ संदीपान कुंभार, वय बावन्न वर्ष, पद पोलीस नाईक, बक्कल नंबर तीनशे ऐंशी, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर असे त्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम संहिता अठराशे साठचे कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस व मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध गुन्हा दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटरसायकल न दाखविण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजीनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे एक लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती पन्नास हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारले. त्यावरून रंगेहात पकडण्यात आले. सदरची कारवाई उमाकांत महाडिक पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार police head constable Atul Ghadge, police head constable Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी पार पाडली आहे.